हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम्. तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. नातरी रणी येथ झुंजता वेचले जीवित तरी स्वर्गसुख न कळीत पावसील. म्हणोनी ये गोठी विचारू न करी किरीटी आता धनुष्य घेऊनी उठी झुंज वेगी. देखे स्वधर्मु हा आचरता दोषु नाशे असता तुझ भ्रांती हे कवण चित्ता पातकांची. सांगे प्लवेंची काय बुडीजे का मार्गी जाता आढळीजे परिविपायो परिविपाये चालुनी निजे तरी तेही घडे. अमृते तरीची मरिजे जरी विखेंसी सेविजे तैसे स्वधर्मी दोषु पाविजे हेतुकपणे. म्हणोनिया पार्था हेतु सांडुनी सर्वथा तुझ क्षात्रवृत्तीत झुंजता पाप नाही. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम पापमवाप्स्यसि. सुखी संतोषान जाये दुःखी विषादान भजावे आणि लाभालाभ न धरावे मनामाजी. येथ विजयपण होईल की सर्वथा देह जाईल हे आधींची काही पुढील चिंतावेना. आपणया उचिता स्वधर्मी राहटता जे पावे ते निवांता साहोनी जावे. ऐसे या मने होवावे तरी दोषु न घडे स्वभावे म्हणोनी आता झुंजावे निभ्रांत तुवा. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहस्यसि. हे सांख्यस्थिती मुकुलित सांगितली तुज येथ आता बुद्धियोगु निश्चित अवधारिपा. जया बुद्धियुक्ता जाहलिया पार्था कर्मबंधू सर्वथा बांध बाधू न पवे. जैसे वज्र कवच लेईजे मग शस्त्रांचा वर्षायो साहिजे मग शस्त्रांचा वर्षावो साहिजे परी जैतेंसी उरीजे अचुंबित. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवाचो प्रत्यवायो न विद्यते. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. तैसे ऐहिक तरी न नशे आणि भोग मोक्षु तोरला असे. जेथ पूर्वानुक्रम पूर्वानुक्रमु दिसे चोखाळत कर्माधारे रहाटीजे परी कर्मफळ न निरीक्षिजे जैसा मंत्रज्ञु न बधिजे भूतबाधा. तिया परिजे सुबुद्धी आपुल आपुजलिया निरवधी हा असतांची उपाधी आकळू न सके. जेथ न संचरे पुण्य पाप जे सूक्ष्म आणि निष्कंप गुणत्रयादी लेप न लगती जेथ. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदये बुद्धी प्रकाशे तरी अशेषही नाशे संसार भय. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयोऽव्यवसायिनाम्. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजा ते प्रगटी तैसी सुद्बुद् सद्बुद्धी हे थोक थेकुटी म्हणोन ये. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचार शूरी जे दुर्लभ चराचरी सद्वासना. अनिका सारिखा बहुवसू जैसा न जोडे परिसू का अमृताचा लेशू दैव गुणे तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी जे परमात्माची अवधी. जैसा गंगेची उदधी निरंतर तैसे ईश्वरांवाचुनी काही जी आणि कला आणि नाही ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. येरते दुर्मती जे बहुधा असे विकरती तेथ निरंतर रमती अविवेकिये. म्हणून तया पार्था सर्व स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वथा दुष्ट नाही.
यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्यविपश्चितः वेदवारतः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परिकर्मफळी आसक्ती धरुणिया. म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादिक कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. येथ हे वांचुनी काही आणिक सर्वथा सुखची नाही ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोग भोगैश्वर्यगतिं प्रति. देखे कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत ते केवळ भोगी चित्त देऊनिया. क्रियाविशेषे बहुते न लोपिती विधी ते निपुण होऊनी धर्मा ते अनुष्ठिती. भोगैश्वर्यप्रसक्तानां तयापहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मनी धरिती यज्ञपुरुषा चुकती भोक्ता जो. जैसा कर्म जैसा कर्पुराची राशी कीजे मग अग्नी लावूनी दिजे का मिष्टान्नी संचरविजे काळकूट. दैवे अमृतकुंभ जोडला तो पाय तो पाय हाणोनी उलंडिला तैसा नासिती धर्मु निपजला. हेतुकपणे सायासे पुण्य अर्जिजे का मग का संसारू अपेक्षिजे परी नेणती ते काय कीजे अप्राप्त देखे. जैसी रांधवणी रस सोय निकी करुणिया बोले विकी तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मू. म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वथा तया वेदवारता वेदवादरता मनी वसे. त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान्. तिही गुणी आवृत्त हे वेद जाणणे भ्रांत म्हणून उपनिषदादी समस्त सात्विक ते. येर रजतमात्मक जेथ निरूपिजे कर्मादिक जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा. म्हणून तू जाण हे सुख दुःखासीच कारण येथ झणे अंतःकरण रिगोदेसी. तू गुणत्रया ते अव्हेरी मी माझे हे न करी एक आत्मसुख अंतरी विसंब झनी. यावन्नार्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. जरी वेदे बहुत बोलिले विविध भेद सुचिले तरी आपण हित आपुले तेंची घेपे. जैसा प्रगटलिया गभस्ती अशेषही मार्ग दिसती तरी ते तुलेही काय चालिजती सांगे मज. का उदकमय सकळ जरी जाहले असे महितळ तरी आपण घेपे कवळ आर्तीची जोगे. तैसे ज्ञानी जे होती ते वेदार्था ते विवरती मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. म्हणून ऐके पार्था याची परी पाहता तुझ उचित होय आता स्वकर्म हे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले जे न सांडिजे तू आपुले विहित कर्म. परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी हे सत्क्रियाची आचरावी हेतुविन. योगस्थः कुरु सङ्गं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यौ समो भूत्वा समत्वं योग उच्यते. तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू सांडुनी मग अर्जुना वित्त मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे परी आदरिली परी आदरिले कर्मदैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेष विशेषे तेथ तोषावे हेही नको. की निमित्ते कोणे एके ते सिद्धी न वचत अंची ठाके तरी तेथींचे अपरितोखे क्षोभावेना. आचरता सिद्धी गेले तरी काजीची कीर तरी काजाची कीर आले परी ठेली आहे सगुण जहाले ऐसेंची मानी. देखे जे तुलाले कर्म निपजे ते तुले आधी पुरुषी समर्पिजे तरी पूर्ण परिपूर्ण सहजे जहाले जाणे. देखे समता सत्कर्मी हे ज हे जे सरसेपण मनोधर्मी तेची योगस्थिती उत्तमी प्रशंसीजे. दुरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगान् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणः फलहेतवः. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृतदुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी तो बुद्धियोग विवरिता बहुते पाडे पार्था दिसे हा अरुता कर्मयोगू परी तेंची कर्म आचरिजे तरीच हा योगू पाविजे जे कर्मशेष सहजे योगस्थिती. म्हणून बुद्धियोगू सुधरू तेथ अर्जुना होई स्थिरू मने करी अव्हेरू फळहेतूचा. जे जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत जाहाले इही उभयबंधी सांडिले पापपुण्यी. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंधविनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयम्. ते कर्मी तरी वर्तती परी कर्मफळाना तळती आणि याता याती लोपती अर्जुना तया. मग निरामय भरित पावती पद अच्युत ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. तू ऐसा तै होसी जे मोहाते सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे. तेथ अनिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे हे अर्जुना आघवे पारुशेल. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. इंद्रियांच्या संगती जी पसरू होतसे मती ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधी सुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ तै पावसी तू सकळ योगस्थिती. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. तेथ अर्जुन म्हणे देवा हाची अभिप्रायो आघवा मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे जे किरीटी तुझ निके ते पुस पाऊन मेखे मनाचेनी. या बोला पार्थे म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते काय म्हणिपे स्थितप्रज्ञा ते ओळखो केवी. आणि स्थिरबुद्धी जो म्हणिजे तो कैसिया चिन्ही जाणिजे जो समाधी सुख भुंजे अखंडित.
तो कवने स्थिती असे कैसे निरूपिविलसे देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. तव परब्रह्म अवतरणु जो जो षड्गुणाधिकरणु तो काय तेथ नारायणु बोलतू असे. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. म्हणे अर्जुना परियेसी जो हा अभिलाषु प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेंसी करीतू असे. जो सर्वदा नित्य तृप्तु अंतःकरण भरितु परिविषया माझी पतितु जेने संगे कीजे तो कामु सर्वथा जाये. जयाचे आत्मतोषी मन मन राहे तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहा वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची आर्ती अडपै जेना. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधु सहजे नाही आणि भयाते नेने काही एकही परिपूर्ण तो. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी जो निरसुनी उपाधी भेदरहितु. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रिका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. ऐसी अविच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवने वेळे. गोमटे काही पावे तरी संतोषे तेने नाभिभवे जो ओखटोनी नागवे विषादासी. ऐसा हरिख शोकरहित जो आत्मबोध भरित तो जाणपा प्रज्ञायुक्त धनुर्धरा. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. का कुर्माची या परी उवाई लावे व पुसरी न तरी ना तरी इच्छावशे आवरी आपुले आपण. तैसी इंद्रिया पेती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. विषया विनिवर्तते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. अर्जुना आणि काही एक सांगेन ऐके कवतिक जे विषयांते साधक त्यजिती नियमे. आदी इंद्रियावरीती परी रसने नियमू न करीती ते सहस्त्रधा कवळी जती विपक्ष विषयी इही. जैसी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक पा घालीजे तरी कैसे निनाशू निपजे तया वृक्षा. तो उदकाचे निबळे बधिके जैसा आडवेनी अंगे फाके तैसा मानसी विषय पोखे रसनाद्वारे. येरा इंद्रिया विषय तुटे येरा इंद्रिया विषय तुटे तैसा नियमू न ये रस हटे जे जीवन हे न घटे येणे विन. मग अर्जुना स्वभावे ऐसी याही नियमा ते पावे ते परब्रह्म अनुभवे होऊनी सा जाईजे. तै शरीर भावना सती इंद्रिय विषय विसरती जै सोहम भाव प्रतीती प्रगट होय. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. एरवी तरी अर्जुना हे आया नये साधना जे रहाटता ती जतना निरंतर.
जया ते अभ्यासाची घरटी यमनियमांची वा ताटी जे मना ते सदा मुठी धरुनिया हाती. तेही किजती कासावीसी या इंद्रियांची प्रौढी ऐसी जय जैसी मंत्रज्ञाती विवसी भुलविका देखे विषय हे तैसे पावती रिद्धिसिद्धीचे निमिषे मग आकळीती स्पर्शे इंद्रियांचेनी. तिये संधी मन जाये मग अभ्यासी ठे ठोठावले ठाये ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून ऐके पार्था यांते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडूनिया तोची तू जाण योगनिष्ठेसी कारण. जयाचे विषय सुखी अंतःकरण झकवेना. जो आत्मबोधयुक्तु होऊनी असे सततु जो माते हृदयांतु विष विसंबेना. एरवी बाह्य विषय तरी नाही परिमानसी होईल जरी काही तरी साध्यंतुची पाही संसारू असे. जैसा का विषयाचा लेशू घेतलिया होय बहुअसू मग निभ्रांत करी नाशू जीवितासी. तैसी विषयाची शंका मनी वसती देखा घातू करी अशेखा विवेक जाता. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात्संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. क्रोधाद् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. जरी हृदय विषय स्मरती तरी निसंगाही आपज आपजे संगती संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. जेथ कामू उपजला तेथे क्रोधू आधींची आला क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. संमोहा झालिया व्यक्ती तरी नाशू पावे स्मृती चंडवाते ज्योती आहत जैसी. का अस्तमानी निशी जैसे जैसी सूर्यतेजा ते ग्रासी तैसी तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियांसी. मग अज्ञानांध केवळ तेने आपलविजे सकळ तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदयामाजी. जैसे जात्यंधा पळणी पावे मग ते काकुळती सैरा धावे तैसे बुद्धीसी होती भवे धनुर्धरा. ऐसा स्मृतिभ्रंशु घडे मग सर्वथा बुद्धी अवघडे तेथ समूळ हे उपडे उपज्ञान जात. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैशी तैसा पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. म्हणून ऐके अर्जुना जैसा विस्फुलिंग लागे इंधना मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना पुरो शके. तैसे विषयांचे ध्यान जरी विपाय वाहे मन तरी व्यसने हे पतन गिवसीत पावे. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवशैर्विधीयेत्मा प्रसादमधिगच्छति. म्हणून विषय हे आघवे सर्वथा म्हणून सांडा सांडावे मग रागद्वेष स्वभावे नाशतील. पार्था आणिकही एक जरी नाशले रागद्वेष तरी इंद्रियांविषय बाधक रमता नाही. जैसा सूर्य आकाशगतु रश्मी करे जगाते स्पर स्पर्शतु तरी संगदोषे काय लिंपतु तेथींचेनी. तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेंची निर्भिन्न जो कामक्रोधविहीन होऊनी असे तरी विषयांतही काही आपणे आपणपे वाचूनी नाही मग विषय कवन काय बाधितील कवना. जरी उदकी उदके बुडीजे क अग्नी आगी पोळीजे तरी विषय संगे आपलविजे परिपूर्ण तो. ऐसा आपणची केवळू होऊनी असे निखळू तयाची प्रज्ञा अचळू निभ्रांत मानी.
प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. देखे अखंडित प्रसन्नता आथी जेथ चित्ता तेथ रिगणे नाही समस्ता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया क्षुधे तया क्षुधे तृषेचा अडदरू काहींची नाही. तैसे हृदय प्रसन्न होय तरी दुःख कैचे की आहे तैथे आपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी. जैसा निर्वांतीचा दीपू सर्वथा नेने कंपू तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपी योगयुक्तू. नास्ति बुद्धिरयुक्तस्य नाचायुक्त नाचायुक्तस्य भावना न चाभावतयः शांतिरशान्तस्य कुतः सुखम. ये युक्तीची कडसणी नाही जयाच्या अंतःकरणी तो आकळीला जाणगुणी विषयादिकी तया स्थिरबुद्धी पार्था काही नाही सर्वथा आणि स्थैर्याची आस्था तेही नुपजे. निश्चळत्वाची भावना जरी नव्हेची देखे मना तरी शांती केवी अर्जुना आपू होय. जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरोणी न रिघे काही जैसा पापी यांच्या ठाई मोक्षू न वसे. देखे अग्निमाजी घापती तिये बीजे जरी विरुढती तरी अशांता सुखप्राप्ती घडो शके. म्हणून अयुक्तपण मनाचे तेंची सर्वस्व दुःखाचे या कारणे इंद्रियांचे दमन निके. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नामिवांभसि. इंद्रिये जे जे म्हणती ते तेंची जे पुरुष करीती ते तरलेची न तरती विषय सिंधू. जैसी नाव थडिये ठाकिता जरी वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता अपाओपावे. तैसी प्राप्तीही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून आपुली आपण पेया जरी इंद्रिये येती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखे कूर्मजिया परी ओवाईला अवयव पसरी न तरी इच्छावश आवरी आपणपेंची. तैसी इंद्रिये आपैती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. आता आणिक एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुज सांगेन परिसपा. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जाग्नति भूतानि सा निशा पश्यतो मुने मुनेः. देखे भूत जात निदेले तेथेंची जया पाहले आणि जीव जेथ चेईले तेथ निद्रितु जो. तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिरबुद्धी तोची जाणे निरवधी मुनीश्वर. आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति युद्धवत् तद्व तद्वत्कामाय प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. पार्था आणिकही एके परी तो जाणे येईल अवधारी जैसे अक्षोभता सागरी अखंडित. जरी सरिता वोध वोध समस्त परिपूर्ण होऊनी मिळत तरीही आणि अधिक नोहे ईषत मर्यादा नसंडी. नातरी ग्रीष्मकाळी सरिता शोषुनी जाती समस्ता परिन्यून नव्हे पार्था समुद्रू जैसा. तैसा प्राप्ती रिद्धी सिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अधृती तया ते. सांगी सूर्याच्या घरी प्रकाशू काय वाती वेरी का न लविजे तरी अंधारी कोंडेल तो. देखे रिद्धी सिद्धी तया परी आली गेली से न करी तो विंगुंतला असे अंतरी महासुखी.
जो आपुलेनी नागरपणे इंद्र भुवना ते पाबळे म्हणे तो केवी रजे रंजे पालवने भिल्लांचेनी. जो अमृतासी ठेवी तो ज तो जैसा कांजी न सेवी तैसा स्वसुखानुभवी न भोगी रिद्धी. पार्था नवल हे पाही जेथ सर्व स्वर्गसुखा लेखनी नाही तेथ रिद्धिसिद्धी काई प्राकृता होती. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहा निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. ऐसा आत्मबोधे तोषला जो परमानंदे पोखला तोची स्थिरप्रज्ञु भला ओळखतू. तो अहंकारा ते दवडूनी सकळ काम सांडोनी विचरे विश्व होऊनी विश्वामाजी. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्यामन्तकालेपि ब्रह्मनिर्वाणमुच्यते. ते ब्रह्मस्थिती निस्सीम जे अनुभविती निष्काम ते पावले परब्रह्म अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहांतीची व्याकुळता आड ठाको न सके चित्ता प्राज्ञा जया. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुनाप्रती संजयो म्हणे. ऐसे कृष्ण वाक्य ऐकिले तेथ अर्जुने मनी म्हणितले आता आमुचिया काजा किर आले उपपत्ती या. जे कर्म जाता आघवे येथ निरकारिले निराकारिले देवे तरी पारुशले म्या झुंजावे म्हणूनिया म्हणूनिया. ऐसा श्री अच्युती ऐसा श्री अच्युताचिया बोला चित्ती धनुर्धर उवाईला आता प्रश्न करील भला आशंकोनी तो प्रसंगू असे नागरू जो सकळ धर्मासी आगरू की विवेकामृत सागरू प्रांतहीनो. जो आपण सर्वज्ञ नाथू निरूपिता होईल श्री अनंतू ते ज्ञानदेव सांगेल मातू निवृत्तीदासू. हरि ओम तत्सत इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. रामकृष्ण हरी.